नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री थकीत एक नवीन योजना आली आहे मुख्यमंत्र्यांची. लॉकडाऊनपासून ज्या लोकांजवळ कर्जाचं खूप ओझं होतं किंवा खूप बिल थकीत ज्या माणसांचं राहिलं होतं, ज्यांनी पैसे भरलेच नाही आहे, अशा लोकांचं बिल मुख्यमंत्री योजनेअंतर्गत हे माफ होणार आहे. त्या लोकांना पैसे भरायचं काम नाही. आणि असा निर्णय विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीच्या वर घेण्यात आलेला आहे, जेणेकरून ज्या नागरिकांचं थकीत बिल आहे, लाईनचं बिल, ते या ठिकाणी माफ होणार आहे, असं वक्तव्य सरांनी केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ज्या लोकांच्या डोक्यावर खूप थकीत बिल होतं, कर्ज, त्यांचं बिल माफ होणार आहे, अशा प्रकारचा एक GR सरकारने काढला आहे. तर मित्रांनो, वीज बिल सवलत, मुख्यमंत्री वीज बिल सवलत योजनेअंतर्गत अशा प्रकारचं होणार आहे. त्यांना काहीही करायची गरज नाही, घरी बसल्या बसल्या वीज बिल त्यांचं माफ होणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची मुख्यमंत्री वीज बिल सवलत योजना होती. या योजनेअंतर्गत लाईन बिल माफ होणार आहे. ठीक आहे. कोणाचं ज्यांच्यावर लॉकडाऊनपासून त्यांच्या डोक्यावर खूप मोठं कर्ज झालं होतं त्यांचंच, सर्वांचं नाही. ठीक आहे. तर मित्रांनो, <coughs> गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सर्व प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी योजना आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगल्या जातात. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.